राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष माजी नगरसेवक जमिलभाई बागवान यांच्याकडून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष जमिलभाई बागवान युवा मंच आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरासाठी शेकडो युवकांनी सहभाग नोंदवत विक्रमी रक्तदान केले. माजी नगरसेवक जमिलभाई बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हा उपाध्यक्ष अमित सनके यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर घेण्यात आले. या शिबिरासाठी व रक्तदान करण्यासाठी युवकांनी मोठी गर्दी केली होती. सायंकाळपर्यंत जवळपास 300 रक्तदात्यांनी रक्तदान करून विक्रमी 300 बॅग रक्त संकलन करण्यात आले. या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदान शिबिरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या विविध पदाधिकाऱ्यांनी आपली हजेरी लावली होती. त्यात महिला शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, शीतल सोनवणे, मिरज तालुका अध्यक्षा नीता आवटी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित राहून या शिबिराचे नीटनेटके नियोजन केले होते.
असे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. आयोजक म्हणून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमीलभाई बागवान यांनी हे आयोजन केलेले आहे. या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत जवळजवळ 107 बाटल्यांचं नियोजन झालेलं आहे, रक्तदान केलेले आहेत लोकांनी. असंच पुढं कंटिन्यू आम्ही 2 वाजेपर्यंत हे रक्तदान घेणार आहे. साधारणतः 250च्या पुढं आमचं टार्गेट आहे आणि ते टार्गेट 100% पूर्ण होईल अशी आम्हाला खात्री आहे.